श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1484व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख शुद्ध दशमी, शनिवार, दिनांक 18 मे 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 6/7/1991, अनुक्रम क्रमांक 101 यातील परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. आम्हाला स्वप्नात तरी देवाचे दर्शन होणे शक्य आहे का? या प्रश्नाचे खुलासेवार उत्तर देताना परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढील भागात म्हणतात, परमार्थासाठी जी परंपरा लागते ती तुमच्याकडे नाही. या मार्गात वैराग्य व त्यागाला फार महत्त्व आहे. तुम्ही प्रपंचवाईक आहात. विनाकारण वैराग्याचा आव आणून अंगावर फाटके मळके कपडे घालून दर्शनाला येऊ नका. हे मला अजिबात आवडत नाही. जर असे कोणी दर्शनाला आले तर त्याला ताबडतोब रवाना करतो. तुम्ही संसारी आहात, चांगले व्यवस्थित राहा, आनंदाने संसार करा व सुखी राहा. वारकरी पंथात जो देवाच्या दर्शनाला जातो त्याला कपाळावर बुक्का लावण्याची पद्धत सुरू झाली आहे. जो उठतो तो बुक्का लावून फिरतो. मंदिरात दर्शनासाठी गेलेल्या भक्ताला देव कधी विचारतो का की बुक्का का लावला नाहीस? वारकरी पंथातील एखाद्या संताने बुक्का लावला असेल, त्याचे पाहून इतर वारकरी ताबडतोब अनुकरण करतात. अनुकरण कशाचे करावे? गुणांचे अनुकरण करा. तुम्ही कोणीही माझी बरोबरी करू नका, पण आमचा आदर्श मात्र तुमच्या जीवनात अवश्य गिरवा. तुम्ही त्यासाठी माझा वेश करू नका. अंगावर माझ्यासारखे भगवे कपडे धारण करू नका. मी जर कपाळावर भस्म लावले असेल तर मला कोणी काही बोलणार नाही, कारण आमची ती योग्यता आहे. उद्या तुम्ही जर भस्म लावून हिंडायला सुरुवात केली तर लोक म्हणतील हे बहुतेक वाया गेले आहेत. तुम्ही कसे वागता ह्यावर इतर लोकांचे फार लक्ष असते. कुठेही गैर वागू नका. पडलेल्या स्वप्नांचा चुकीचा अर्थ काढू नका. जर तुम्हाला समजले नाही तर संकोच न करता माझ्याकडून समजून घ्या. संसारात सुखी व आनंदी राहा. पुढील प्रश्न आहे, रोगग्रस्त संतती का निर्माण होते? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की
रोगग्रस्त संतती हा ग्रहमानाचा परिणाम आहे.
काही वेळेला ग्रहमान चांगले नसते, अमावास्या किंवा वातावरण दूषित असते.
त्यावेळेला निर्माण होणाऱ्या पिंडामध्ये दोष राहतो. काही वेळा पिंडाच्या जन्माच्या वेळी ग्रहमान चांगले नसेल तरी त्रास होतो. मुलाच्या मेंदूची वाढ अपूर्ण आढळते. काही ठिकाणी मुलगा अंगाने सुदृढ असतो परंतु बुद्धीने कमी असेल तर उपयोग काय? पती पत्नी दोघांपैकी एकाला साडेसाती असेल, शिवाय ग्रहमान चांगले नसेल तर संततीवर परिणाम होतो. दोघांना साडेसाती असेल तर संततीवर वाईट परिणाम निश्चित होतो. मनुष्यातील शारीरिक दुर्बलता व अपूर्णता रोगग्रस्त संततीस कारणीभूत आहे. खरं तर संसारामध्ये संयमाने वागून आनंदी राहायला शिकलं पाहिजे, परंतु काही लोकांना संयमाने वागता येत नाही. ते केव्हाही शक्तीचा व्यय करतात, म्हणून संतती दुर्बल व अपूर्ण जन्माला येते. त्या काळात जे बल पाहिजे ते अपुरे पडते. आपल्याला होणाऱ्या संततीत अपूर्णत्व का राहते? पोलिओसारखे रोग का होतात? ह्याचा खोलात जाऊन कोणी विचार करीत नाही. श्री गुरुचरित्रात ही सर्व माहिती दिलेली आहे, परंतु लोक गुरुचरित्र वाचतात केव्हा? मुले होण्याचे थांबवल्यावर, म्हणजे निवृत्तीनंतर. तेव्हा ह्या ज्ञानाचा उपयोग होत नाही. आजकाल उत्सुक व जिज्ञासू लोक कमी आहेत, तसेच व्यवस्थित समजावून सांगणारे देखील कमी झाले आहेत. पुढील प्रश्न आहे, क्रमिक पुस्तकांच्या शिक्षणाने मनुष्य संस्कारक्षम होऊ शकतो का? परमपूज्य महाराजांनी सांगितले की शालेय शिक्षणाने माहिती मिळेल, परंतु संस्कार होणार नाहीत. खरं तर संस्कार हे घराघरातून होतात. इतरांचे पाहून मुलगा आचरण करतो. शिकवून व समजावून सांगितल्याने संस्कार होतात. संस्काराने मुलांच्या कोवळ्या मनात स्मृती तयार होते व ती कायम राहते. म्हणून आपल्या धर्मामध्ये संस्कार व आचाराला जास्त महत्त्व दिले आहे. शालेय शिक्षणाने सुधारणा होते, सुशिक्षितपणा वाढतो, हे आम्हाला मान्य आहे. शालेय शिक्षणाने उच्च शिक्षणाची बैठक तयार होते. शिक्षणाला आमचा विरोध नाहीच. काही वेळेला अतिशिक्षणाने गर्व वाढतो, भंपकगिरी वाढते व लोकांपुढे जास्त प्रदर्शन केले जाते. ह्या गोष्टीला आमचा विरोध आहे. शिक्षणाने जसजसे समजत जाते तसतसे बुद्धीची आकलन शक्ती वाढत जाते, माहिती मिळत जाते व कितीही शिक्षण घेतले तरी संशय शिल्लक राहतो व मनात संशय शिल्लक राहणे ही वाईट गोष्ट आहे. सुरुवातीला कोणतीही व्यक्ती एखादी गोष्ट पटकन स्वीकारत नाही. हे असे का, ते तसे का नाही, अशा रीतीने संशय घेणे, खात्री करून मग स्वीकारणे ही गोष्ट चांगली आहे. पण एकदा खात्री झाल्यानंतर मात्र त्या गोष्टीवर विश्वास ठेवायला हरकत नाही.
नंतर त्याबाबत संशय घेऊ नये.
आतापर्यंत जेवढे अतिशिक्षित पाहिले त्या प्रत्येकाला गर्व चढल्याचे लक्षात आले.
हे लोक जाणून बुजून इतरांशी संपर्क टाळतात, बोलणे टाळतात. ते कोणाशीही कामाशिवाय बोलत नाहीत. जर कोणी काही विचारायला गेलं तर गंभीर मुद्रा ठेवून तुटक उत्तर देऊन लोकसंपर्क टाळतात. समोरच्या व्यक्तीच्या शंकांचे निरसन होईपर्यंत त्याच्याशी मनमोकळे बोलत नाहीत. उच्च शिक्षणाने गर्व चढत असेल तर वाईट समजावे. उच्च समाजातील वागण्याच्या कल्पनेच्या दडपणाखाली ते कोणाशीही मनमोकळेपणाने बोलू शकत नाहीत, हसू शकत नाहीत. त्यांची घरात राहण्याची पद्धतही विचित्र असते.
घराची खिडक्या दारे सतत बंद करतात. ह्या लोकांच्या घराच्या खिडक्या जर उघड्या राहिल्या तर खालून निम्मी खिडकी झाकली जाईल असे पडदे लावलेले असतात.
बाहेर काय चालले आहे हे पाहण्यासाठी ते वरतून डोकावून बघतात. या वागण्याला काय अर्थ आहे? असे वागू नका. ते घरात मोठ्या आवाजाने एकमेकांशी बोलत नाहीत, मोठ्या आवाजात हसत नाहीत. आपल्या घराचा आवाज बाहेर जायला नको ही या मागची कल्पना आहे. घरात मोठ्या आवाजाने हाका मारायच्या नाहीत. जर हळू आवाजात मारलेली हाक ऐकू आली नाही तर टाळी वाजवून किंवा शुकशुक करून लक्ष वेधायचे. हे सर्व कशासाठी करायचे तर स्वतः अतिसुशिक्षित आहोत हे दाखवण्यासाठी. या अशा वागण्याला यांच्या मोठमोठ्या पदव्या कारणीभूत आहेत. ते स्वतःला अवास्तव कल्पनेने स्वतःलाच कोणीतरी मोठे समजतात. आमचं म्हणणं असं आहे की जीवनात एक तरी असे ठिकाण असावे की जिथे माणसाला मन मोकळेपणाने सर्व बोलता आले पाहिजे, मनावरचे दडपण दूर करता आले पाहिजे. जर जीवनात हे ठिकाण नसेल तर जीवन उपयोगी नाही. ह्या लोकांच्या विचित्र वागण्याने अशांकडे बाहेरच्या लोकांचे जाणे येणे कमीच असते. घरावरची मोठ्या पदव्यासह असलेली नावाची पाटी ह्यानेच वाचायची, घरावरची बेल ह्यानेच दाबायची, रस्त्याने चालताना जमिनीकडे बघत चालायचे, समोर फार क्वचित पाहायचे. ह्या लोकांचे एक वैशिष्ट्य म्हणजे अतिशिक्षणामुळे नास्तिकपणा दाखवायचा. जगात देव वगैरे कोणी नाही असे स्वतः मानायचे व नास्तिकपणाच्या गप्पा मारायच्या.
पण जेव्हा त्यांची मुलं किंवा मुली मोठे होतात व लग्नाची बोलणी सुरू करतात तेव्हा त्यांच्या तुसडेपणाने त्यांच्या मुलामुलींना ठिकठिकाणाहून नकार येऊ लागतात.
तेव्हा यांचे डोळे खाडकन उघडतात व हे ताळ्यावर येतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या अमृतकणातील या प्रश्नाच्या उत्तराचा उत्तरार्ध उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.